आशियाई महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सध्या हातघाईवर आलंय. मात्र अनेक तांत्रिक अडचणींमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तर सद्यस्थितीत डीपी जैन कंपनीकडून कर्मचाऱ्यांचा पगारच वेळेवर दिला जात नसल्याचा आरोप कर्मचारी करत आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन सुरू केलंय. गेल्या 2 महिन्यांपासून पगार व 9 महिने पीएफचा विषयच काढला नसल्यानं आज कामगार, ऑपरेटर, ड्रायव्हर यांच्या वतीनं कराडात काम बंद आंदोलन करण्यात आले. संबंधित कंपनी एक महिन्याचा पगार त्यांच्याकडे स्टॉक करून ठेवत असल्याचा आरोपही कामगारांचा आहे. त्यामुळे ड्रायव्हर, ऑपरेटर, कामगार यांनी काम बंद ठेवलंय. जोपर्यंत पीएफ व पेमेंट देत नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवणार असल्याचा नारा या कामगारांनी दिलाय.
मिला है 10 महीने पीएफ दे, डेट पे डेट देते जा रहे हैं। 10 महीने पीएफ दे और सैलरी टाइम टू टाइम दे, तब काम चलेगा।
आम्ही सर्व डीपी जैन कंपनीचे ड्रायव्हर. मी आदिनाथ विश्वनाथ भोसले, माझा ID number 17771. आम्ही आज 2 वर्ष झाले या कंपनीत काम करत आहे, तरी आज आमचा 9 महिन्याचा PF आणि 2 महिन्याचा पेमेंट, प्रत्येक वेळेस आमचं पेमेंट 2 महिन्यानंतरच होतं. याच्यासाठी आम्ही आता फायनल पेमेंटसाठी इथं गेटवर सर्वजण उभा आहे. तर जोपर्यंत आमचं फायनल पेमेंट मिळत नाही तोपर्यंत आम्ही कंपनीचं काम कोणतंही काम चालू करून देणार नाही.